श्रीराम लल्ला प्राणप्रतिष्ठा उत्सव पार्श्वभूमीवर केडगाव येथील सरस्वती प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्या मंदिरामध्ये मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. मिरवणुकीमध्ये श्रीराम, लक्ष्मण, भरत, सीता, हनुमान ही पात्रे मुलांनी साकारली. तसेच शबरी, जटायू, वशिष्ठ ऋषी, जांबुवंत, अंगद इत्यादी रामायणातील वेशभूषा विद्यार्थ्यांनी साकारल्या होत्या. मिरवणूक भूषणनगर मार्गे अयोध्यानगर येथील श्रीराम मंदिर अशी वाटचाल करत असताना वाटेत ठिकठिकाणी फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये स्वागत करण्यात आले. तसेच श्रीराम यांचे औक्षण देखील करण्यात आले. मिरवणुकीमध्ये असणारी छोटी वानर सेना हे या मिरवणुकीचे प्रमुख आकर्षण ठरली. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष दादाराम ढवाण, दत्ता जगताप, उद्योजक जालिंदर कोतकर, संभाजी पवार, रमेश हिवाळे, आदित्य बोरा, बाळकृष्ण ठुबे, मंगेश चोपडे, श्रीमती कारले, मुख्याध्यापक संदीप भोर, मुख्याध्यापिका श्रीमती धर्माधिकारी, शिक्षक वृंद, कर्मचारी, पालक उपस्थित होते. अयोध्यानगर येथील श्रीराम मंदिरात मिरवणुकीचे आगमन झाल्यानंतर परिसरातील जनतेने उत्साहात स्वागत केले आणि श्रीरामाच्या आरतीने मिरवणुकीचे विसर्जन करण्यात आले. नंतर सर्वांना खाऊ वाटप करण्यात आला.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.